दररोजच त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला तर हे गाठीचं पिठलं नक्की करून पहा. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर हे गाठीचं पिठलं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन, एक वाटी चिरलेला कांदा व अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. पिठलं बनवण्याकरिता आपण हिरव्या मिरचीचे वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या चवीनुसार, त्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या व 1 चमचा जिरे टाकून हे मिश्रण आपण मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेऊ. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे गाठीचं पिठलं तयार होते. मिरची वाटून झाल्यानंतर एका गरम कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरेची फोडणी देऊयात. जिरे चांगले तडतडले की नंतर कट केलेला 1 वाटी कांदा टाकून परतून घेऊ. कांदा परतत असतानाच त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा पटकन तळला जातो. कांदा अगदी हलका लालसर रंगावर होईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे. अशाच मस्त झणझणीत व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांदा लालसर तळून झाला की त्यामध्ये हिरव्या मिरचीचे वाटण टाकून 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊयात. कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता अगदी कमी वेळेत झटपट होणारी ही रेसिपी आहे. जेवण करण्यापूर्वी अगदी 15 मिनिट हे पिठलं करायला घ्यावे. 4 ते 5 मिनिट टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली व नंतर 1 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. सुरुवातीला कांदा तळत असताना मीठ थोडे टाकलेले आहे, ते लक्षात घेऊनच आता नंतर थोडे मीठ टाकून घेतले. पाण्याला उकळी आली की नंतर 1 वाटी बेसन पीठ जे आपण घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट एक सलग याला परतून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करत असताना पिठाच्या पूर्ण गुठळ्या मोडायच्या नाहीत, कारण हे आपण पिठलं गाठीचंच बनवत आहोत. पिठल्यामध्ये थोड्या थोड्या पिठाच्या गाठी चवीला छान लागतात. नंतर कोथिंबीर चिरून टाकून ताट झाकून ठेवून घ्यायचं आहे. पिठल्याच्या कढईवरती ताट झाकून वरून थोडे पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात हे पिठले शिजून तयार होते. 5 मिनिटांमध्ये 1-2 वेळा हे पिठलं ताट काढून चेक करून घेणं फार गरजेचं आहे. तर इथे मी या अगोदर 1-2 वेळा ताट काढून चेक करून पाहिलेलं होतं. नंतर वरून दुसरं पाणी टाकण्याची अजिबात गरज लागलेली नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये हे पिठलं शिजून तयार झालेलं आहे. पिठलं शिजल्यानंतर वरून 2 चमचे कच्चं तेल टाकून पुन्हा पिठलं मिक्स करून घेऊयात. पिठल्याच्या कडेने तेल सुटलं की समजावे आपलं पिठलं शिजून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचे हे गाठीचं पिठलं नक्की करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.